या या राज्यामध्ये, हे मुंबईमध्ये पण ड्रग फ्री मुंबई करण्याचा संकल्प आम्ही मांडलेला आहे. ठाण्याला कारवाई होते, मुंबईमध्ये शाळा कॉलेज आजूबाजूला जिथे जिथे टपऱ्या हॉटेल आहेत तिथे ड्रग्ज विकतात ते सगळं तोडून टाकायला सांगितलं आम्ही, डेमॉलिश करायला सांगितलंय. ड्रग जे विकतात त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकायला सांगितलेलं आहे.
वायकर साहेब, काय बोलाल? आपल्या विभागामध्ये ड्रग्ज, चरस, गांजा, अफीमचे जे व्यापारी आहेत ते मोठ्या संख्येने वाढत आहेत. पोलीस प्रशासन त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही, काय बोलाल?
प्रामुख्याने हा विषय माझ्याकडे आलेला आहे. इलेक्शनच्या दौरान मला लोकांनी सांगितल्यानंतर मी संबंधित अधिकारी वानखडे होते यांच्याशी देखील चर्चा केली, पण त्यांची बदली झाली, तरी हरकत नाही. मी दोन तारखेला माझ्या एरियामध्ये बांद्रा प्लॉट, कुलाबा प्लॉट जो एरिया आहे विधानसभेमध्ये देखील मी त्या संदर्भात माझ्या जोगेश्वरी म्हणजे विधानसभेच्या बाबतीमध्ये बोललो होतो. परंतु आता मी संपूर्ण लोकसभेच्या माध्यमातून याच्यावरती कारवाई करण्यासाठी ही पहिली बैठक ही माझी जी आहे त्या इथं मी उद्या दोन तारखेला घेतोय. त्यावेळेला संबंधित अधिकारी सर्व असतील आणि याच्यानंतर जे पॅडलर आहेत म्हणजे जे विक्रेते आहेत यांना पहिलं दबोचणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये मला काही नावं आलेली आहेत, त्याच्यामध्ये पोलिसांचा देखील हात आहे अशा पद्धतीची नावं आलेली आहेत. तर मी की त्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. मग तो कुठल्याही पोलीस डिपार्टमेंट किंवा कुठलाही अधिकारी असो, तो शिपाई असो किंवा आणखी वरिष्ठ कुठल्या पातळीचा असो किंवा कुठलाही राजकीय पक्षाचा वरदहस्त असलेला पदाधिकारी असो कोणी, तर ही जर अशी आमची जर तरुण पिढी जर नासवणारी असेल तर ही नासून दिली जाणार नाही. तर अशा लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी यासाठी माझा माझं दोन तारखेनंतरचं जे अभियान आहे ते कायमपर्यंत राहणार आहे.
समाजमध्ये काही असे संस्था, एन जी ओ, पत्रकार आहेत, त्यांनी या नशामुक्ती अभियानाचा प्रचार केल्यानंतर त्यांच्यावर खोटे केसेस पोलीस घेतात, त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात, काय बोलाल?
असे करत असतील तर त्या पोलीस पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई करण्यासाठी आपण पोलीस कमिशनरना आणि माननीय मुख्यमंत्र्यांना भेटूया.